नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. गरमागरम मासवडी रस्सा आणि भाकरी अस्सल महाराष्ट्रीयन चव. एखाद्या रविवारी घरी बनवलेली मासवडी म्हणजे रविवारची स्पेशल ट्रीट. तर आज आपण बनवणार आहोत मासवडी. सर्वात आधी आपण सारण तयार करून घेणार आहोत. अख्खा मसाला भाजून घेणार आहोत. त्यानंतर पांढरे तीळ घ्यायचे आहेत, तेही चुरचुरीत भाजून घ्यायचे आहे. प्रमाण किती घ्यायचे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. त्यानंतर आपण एक वाटी सुक्कं किसलेलं खोबरं घेणार आहोत, तेही छान असं खुरपूस लालसर भाजून घ्यायचं आहे. खोबरं झालं की आता इथे मी एक वाटी तेल घेतले, ते कढईमध्ये टाकून तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये तीन मध्यम आकाराचे कांदे उभे कापून तळून घ्यायचे आहेत. कांदा लाल झाला की प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा तळून झाला की त्याच तेलामध्ये अद्रक आणि लसूण पण तळून घ्यायचे आहे. आता इथे आपण अख्खा मसाला जो भाजून घेतला होता तो मिक्सरला बारीक पावडर करून घेणार आहोत. मसाला मिक्सरला पूर्ण बारीक होणार नाही, तर त्यामध्ये आपण हळद, मिरची पावडर, धना पावडर टाकून मिक्स करून परत मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पांढरे तीळ पण आपण मिक्सरला घबरे घबरे वाटून घेणार आहोत. तीळ जास्त बारीक केलं तर त्याला तेल सुटेल, त्यामुळे बारीक करायचे नाही आहे. आहे अशा प्रकारे घबरे घबरे वाटून घ्यायचे आहेत. तसंच जे आपण अद्रक लसूण तळून घेतलं आहे ते पण थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आता मी ते एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटामध्ये वाटून घेतलेले तीळ आणि भाजून घेतलेलं खोबरं असंच घ्यायचं आहे आणि अख्खा मसाल्याची पूड जी केलेली आहे ती घ्यायची आहे. तसेच तळलेला कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर हे सगळं घालून एकत्र करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सारण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं हातानेच चुरून घ्यायचं आहे. यातलंच थोडंसं सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून रस्सा बनवण्यासाठी वाटून घ्यायचं आहे. रस्सा बनवताना हाच मसाला आपण वापरणार आहोत. नंतर आपल्याला मासवडी बनवायची आहे. मासवडी बनवण्यासाठी जे कांदा तळून उरलेलं तेल आहे ते एका कढईमध्ये गरम करून घ्यायचे. तेल गड कढईत गरम केलं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी टाकल्यानंतर एक चमचा जिरं टाकायचे, थोडंसं एक चौथाई चम्मच हिंग घालायचं आहे आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याचा ठेचा आपण करून घेतला आहे तोही टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. या सर्वांचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि हे भाजून झालं की त्यामध्ये आपण हळद घालायची आहे एक चमचा, त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि थोडंसं तेही भाजून झालं की त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि पाण्याला एक छान अशी उकळी काढून घेणार आहोत. इथे बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये बेसन घालायचं आहे आणि गुठल्या होऊ न देता ते चांगलं हलवायचं आहे. बेसन आणि पाणी अंदाजे घालायचं आहे. बेसन असं पूर्ण घट्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बेसन घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे बेसन घट्ट झालं की गॅस बंद करायचा आहे आणि आता आपल्याला मासवडी थापून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी माझा कटिंग बोर्ड खाली टाकला आहे. त्याच्यावर मी पातळसर असा मऊ असा कॉटनचा रुमाल घेतला आहे आणि त्यावर मी आता मासवडी थापणार आहे. त्यासाठी मी इथे पाणी थोडंसं टाकून घेतलेलं आहे त्या रुमालावर आणि तो रुमाल ओला करून घेतला आहे आणि झारीच्या मदतीने जे आपण बेसन घट्ट केलं होतं ते बेसन त्या रुमालावर काढून घेणार आहे. आणि आता ते गरम गरमच आपल्याला थापून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ते थापल्या जात नाही आणि एकत्रही येत नाही नंतर जर आपण मासवडी बनवायला गेलो तर. त्यामुळं जर तुम्हाला जर हाताने थापता येत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही झारीच्या मदतीनेही थापू शकता, जेणेकरून तुमचा हातही भाजणार नाही आणि ते व्यवस्थित थापलं पण जाईल. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने थापत आहे, तसंच तुम्हाला थापायचं आहे. मासवडी थापून झाली की त्यानंतर आपण जे मगाशी सारण बनवून घेतलं होतं ते सारण घ्यायचं आहे आणि ते त्या थापलेल्या मासवडीवर टाकायचं आहे. अशा प्रकारे टाकायचं आहे. एक एक समान टाकायचं आहे सगळीकडे, पूर्ण त्या मासवडीवर थोडं थोडं करून असं एक समान घालून घ्यायचं आहे. आता जसं मी तुम्हाला दाखवतीये त्या प्रकारे असं गोल गोल करत ती मासवडी गोल गोल करत असं वळून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता मी कशी मासवडी गोळ वळली वळली आहे. अशा प्रकारे वळून घ्यायची आहे आणि तिला असं दाबून दाबून त्रिकोणी आकार द्यायचा आहे. आता ती खोलायचं आहे. रुमाल अलगद काढायचा आहे. तुम्ही जर ओढून काढलं तर ते पूर्ण ओढल्या जाईल आणि ती तिथं तुटू शकते. अशा प्रकारे ती काढून घ्यायची आहे. आणि आता मी रुमालावरनं काढून ती कटिंग बोर्डवर काढून घेतली आहे आणि गार्निशिंगसाठी मी त्याच्यावर थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर टाकली आहे. आता ते मासवडीच्या ज्या साईडच्या कडा असतात त्या चुरवल्या जातात, त्याच्यामुळे त्या कडा काढून बाजूला ठेवायच्या आहेत, त्या आपण कालवणात वापरणार आहोत. आणि एक एक असे छोटे छोटे पीस करून ती मासवडी कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मासवडीचे मस्त असे तुकडे पडलेले आहेत. आता आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर रश्श्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं, तसंच हळद घालायचं आहे, मिरची पावडर टाकायची आहे, किचन किंग मसाला टाकला आहे मी आणि धना पावडर आणि आपला कांदा लसूण मसाला तो दोन चमचे टाकणार आहे. आणि आपण जे मगाशी सारण पाणी घालून जे वाटून घेतलं होतं तो मसाला आपण आता या रश्श्यामध्ये घालणार आहोत, तर तो टाकायचा आहे. आणि ज्या साईडच्या मासवडीच्या कडा होत्या त्या अशा प्रकारे चुरवल्या होत्या, त्याही कडा आपण चुरून त्या कालवणात टाकणार आहोत. आणि थोडंसं पाणी टाकून मसाला भाजायचा आहे. आणि त्यानुसार आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे, जेवढं तुम्हाला थिकनेस हवे किंवा पातळसर हवे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे उकळी आली की असा बंद करायचा आहे. अशा प्रकारे आपली मासवडी बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.